जय श्रीराम. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर तुम्ही पाहिलात की आपण मागच्या व्हिडिओमध्ये नेमकं टिळा लावायचा कसा आणि कुठल्या बोटांनी लावला पाहिजे, कुठल्या ठिकाणी लावला पाहिजे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तर टिळा कोणता कोणता लावायचा, तर टिळा लावत असताना केशर, अष्टगंध, चंदन, हळद, कुंकू याचा टिळा लावला पाहिजे. तर तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस आपण आता तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपण टिळा लावतो, कुठला चंदनाचा टिळा लावतो, चंदनाचा टिळा लावल्यानंतर माणसाला, मनुष्याला ज्या ठिकाणी आज्ञाचक्र असतं, आज्ञाचक्राच्या ठिकाणी चंदनाचा टिळा लावायचा आणि चंदनाचा टिळा लावल्यानंतर सात्विकता प्रदान होते आणि माणसाला शुद्धता प्रदान होते आणि मानसिक शांती मिळते. त्यानंतर ज्यावेळेस केशराचा टिळा लावतो त्यावेळेस माणसाला शुद्धता प्रदान होते आणि मानसिक शांती व मरगळ दूर होते, मानसिक शांती प्रदान होते. त्यानंतर आपण लावतो कुंकू. काही लोकांनी कुंकू पण लावतात, पण कुंकू लावत असताना नेमकं अर्थात आपण जाणून घेऊ की कुंकू कशापासून तयार होतं. हळद आणि कुंकू, हळद आणि चुना याचं मिश्रण केल्यानंतर कुंकू तयार होतं. कुंकू हे सात्विकता प्रदान करतं. कुंकामुळे माणसाला सुख शांती लाभते आणि माणसाचं आज्ञाचक्र हे सुधारित होण्याचं काम करते. आज्ञाचक्र सुधारित झाल्यानंतर ज्ञानचक्र माणसाचं जागृत होण्यास तयार होते. ज्ञानचक्र जागृत होते आणि ज्ञानचक्र जागृत झाल्यानंतर पुन्हा आणखी टिळा कोणता लावायचा, भस्माचा. भस्माचा टिळा लावल्यानंतर माणसाच्या शरीरामध्ये जर काही कुठलं दुःख असेल, कुठला रोग असेल, तो पण सुधारण्यास मदत होते. त्यानंतर माणसाच्या इंद्रियातील जे काही हे असतात, नस असते, त्यालासुद्धा व्यवस्थित करून शरीर प्रक्रिया सुधारते. आणि भस्माचा टिळा लावल्यानंतर माणसाला सात्विकता प्रदान होऊन आज्ञाचक्र तर जागृत होणार, पण भस्माच्या टिळ्याने माणसाला शिवकृपा प्राप्त होते. शिवाची कृपा प्राप्त झाल्यानंतर माणसांनी शिवकृपा प्राप्त होते, म्हणून भस्माचा टिळा लावला पाहिजे. आणि अशा प्रकारे केशर, चंदन, हळद, कुंकू ही टिळा आपण धारण केली पाहिजेत. आणि त्यानंतर आहे माणसाला काय, मनुष्याला आपण लावत असतो कुठला टिळा, नेहमी सर्वजण लावतात तो टिळा म्हणजे अष्टगंध. अष्टगंध टिळा म्हणजे हे आरोग्य टिळा म्हणून ओळखला जातो. माणसाचं आरोग्य व्यवस्थित राहते. माणसाला जोपर्यंत अष्टगंधाचा टिळा धारण केलेला असतो तोपर्यंत माणसामध्ये एक ऊर्जा, तीक्ष्ण ऊर्जा निर्माण झालेली असते शरीरामध्ये, मन प्रसन्न राहते, म्हणून मनाला प्रसन्नता वाटते आणि ऊर्जा प्रदान होत राहते. आणि शरीरातील कुठलेही आरोग्यवर्धक टिळा म्हणून हा टिळा अष्टगंधाचा ओळखला जातो. पण टिळा लावत असताना भस्माचा टिळा लावा, कुंकाचा टिळा लावा, केशरचा टिळा, कुठलाही टिळा लावत असताना केशर ओरिजिनल आहे का, चंदन ओरिजिनल आहे का हे तपासून आपण चंदन, भस्म, हळद, कुंकू हा टिळा ओरिजिनल आहे का, ओरिजिनल असला तरच आपण लावलं तर ह्या गोष्टी आपल्याला मिळतील. आणि डुप्लिकेटपणा आज बाजारामध्ये खूप चालू आहे. डुप्लिकेट असल्यानंतर हे मिळणार नाही. त्यासाठी ओरिजिनल चंदन, अष्टगंध वगैरे लावलं तरच आपलं या सगळ्या गोष्टी मिळतील. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.